नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय भरती क्लर्कसाठी जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर आता प्रिपरेशनची जी फेज आहे ती आलेली आहे, तर त्याचा जो संपूर्ण सिलेबस आहे त्या रिलेटेड आपण बोलणार आहोत. तसेच जो 10 ऑगस्ट 2025ला जो पेपर झालेला त्याचं कंप्लीट अनालिसिस सुद्धा आपण घेऊन येणार आहोत सोबतच. तर त्या रिलेटेड कोणत्या टॉपिकवरती तुम्हाला भर द्यायचा आहे आणि पेपरचा पॅटर्न कसा असणार आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर जो नेक्स्ट जो आहे की क्लर्क आणि शिपाई भरतीसाठी जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर आपली जी बॅच आहे ती <coughs> स्टार्ट झालेली आहे. यामध्ये 99 रुपये फीज असेल शिपाई या भरती या पदासाठी. त्यामध्ये 9226016161 या नंबरशी तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि जर तुम्ही क्लर्कसाठी फॉर्म भरला असेल आणि क्लर्कचं जर तुम्हाला प्रिपरेशन करायचं असेल एक्झॅक्ट टू the point, तर यासाठी मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता या विषयावरती विशेष भर देण्यात आलेला आहे. आणि यावरती जे जास्तीत जास्त जे सराव प्रश्न आहेत ते तुमच्याकडून करून घेतले जाणार आहेत. याची जी फीज आहे ती 499 रुपये असेल. तर तुम्हाला काही क्वेरी असेल तर या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे. नेक्स्ट जो पार्ट आहे की जी स्क्रीनिंग टेस्ट आहे तुमची, मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स असतील, तर हा जो पेपर पॅटर्न आहे तो कसा असेल त्यावरती थोडंसं आपण बोलूया की हा जो 90 क्वेश्चन्सचा पार्ट आहे तुम्हाला, तर जर तुम्हाला क्लर्कची एक्झाम क्रॅक करायची आहे तर सर्वात मेन जो मोटो जो आहे, जो गोल आहे तो 40 क्वेश्चन आहे. तुम्हाला इथे 40 क्वेश्चन जे आहेत ते रिझनिंग ॲप्टिट्यूडचा जो आहे जनरल इंटेलिजन्सचा पार्ट आहे. तर जर तुम्ही प्रिव्हियस इयर्सचा पेपर बघितला 10 ऑगस्ट 2025चा, तर ते जे क्वेश्चन आहे त्याची जी काठिण्य पातळी आहे ती घाबरून जाण्याचं काही कारण नाही की ते सरळ सरळ पेपर आहेत, पण त्याचप्रमाणे पेपर आपल्याला येणार आहे का, तर आपल्याला त्या रिलेटेड जे आहे आपलं प्रिपरेशन ते स्ट्रॉंग करायचं आहे. कारण की आता 20 क्वेश्चन्स जे आहेत तुमचे जनरल इंटेलिजन्सवरती आहेत आणि then अर्थमॅटिकवरती 20 क्वेश्चन्स आहेत. तर 40 क्वेश्चन्सचं हे तुमचं एक वेटेज असेल आणि मिनिमम 45 मार्क्स जे आहेत ते 90 पैकी तुम्हाला 45 मार्क्स मिळणं गरजेचं आहे. तर आता जी मार्क्सची जी स्ट्रॅटेजी आहे किंवा ज्या कोणाला विद्यार्थ्यांना एवढ्या चांगल्या जागा आहेत, फॉर्म भरलेला आहे, यावेळेस माझं नाव लिस्टमध्ये आलंच पाहिजे, तर तुम्हाला 50-50 टाइम द्यायचा आहे. सगळ्यात पहिले तर मॅथ्स रिझनिंग तुम्ही जर चांगलं करता तर तुमचे जे MPSC आणि सरळ सेवेचे एक्झाम्स आहेत त्या ते क्रॅक होणार आहेत. सोबत क्लर्कचं सुद्धा प्रिपरेशन जे आहे ते तुमचं चांगल्या प्रकारे होणार आहे. तर 40 मार्क्सचा जो वेटेज आहे तो इथे आहे. Then मराठीचे 10 क्वेश्चन्स आहेत, इंग्रजीचे 20 क्वेश्चन्स आहेत आणि जनरल नॉलेज 10 आणि जनरल इंटेलिजन्स अर्थमॅटिकवरती 20 20 आणि कम्प्युटरवरती 10 क्वेश्चन. आता जो जनरल नॉलेजचा जो पार्ट आहे तर प्रिव्हियस इयर्सचा जर प्रश्न बघितला तर युनेस्को, आता युनेस्कोवरतीच तुम्हाला 3 क्वेश्चन आलेले, ठीक आहे. मग करंट बेस असे प्रश्न विचारले जातात की पहिलं जसे की अजिंठा वेरूळ लेणीवरती प्रश्न विचारलेला, तर जे रिसेंटमध्ये कोणाला वारसा स्थळाचा दर्जा देण्यात आलेला आहे, तर या रिलेटेड प्रश्न विचारण्यात आलेले आणि 3 क्वेश्चन तर तुमचे इथे होते. Then general नॉलेजमध्ये 10 जो पार्ट आहे त्यामध्ये थोडासा हिस्ट्रीचा पार्ट असेल, पॉलिटीचा पार्ट असेल, तो जो इझी बेस असेल, ज्यांनी कोणी आता मोस्ट ऑफ जो क्राऊड आहे तो MPSC करणारा सुद्धा आहे, तर जो GKचा पार्ट आहे तो तुम्हाला बऱ्यापैकी सॉल्व्ह होणार आहे. तर या जे मार्क्स आहेत 60 मिनिट्सचं तुम्हाला टाईम आहे आणि 40 क्वेश्चन्स तुम्हाला सॉल्व्ह करायचं आहे. तर तुम्हाला इथे सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे भर देणं. लास्ट इयरचं जर कम्प्युटरचे क्वेश्चन बघितले तर सगळ्यात पहिला आधुनिक कम्प्युटर कोणता, व्हिडिओचा फुल फॉर्म काय, त्याच्यानंतर शॉर्टकट कीज ज्या आहेत त्यावरती प्रश्न विचारलेत. तर तुम्हाला या रिलेटेड व्हिडिओ किंवा सेशन जरी आपल्याला असं तुम्हाला वाटत असेल की सेशन स्टार्ट व्हावं तर तुम्ही तसं कमेंट्समध्ये मेन्शन करा की सेशन, तर आपण त्याचे जे क्वेश्चन पेपर्स आहेत प्रिव्हियस इयर्स जेवढेही झालेले ते सर्व एक एक थ्रू आणि त्याचा अनालिसिस व्हिडिओ घेऊन येऊया. तर कम्प्युटरमध्ये तुम्हाला या गोष्टी करायच्या आहेत, जसं की कीवर्ड्स कोणते आहेत, शॉर्टकट कीज लक्षात ठेवायचे आहेत कम्प्युटरमध्ये. Then जे फुल फॉर्म आहे HTTPS किंवा बाकीचे जे फुल फॉर्म्स आहेत ते तुम्हाला एका पेजवर करायचं आहे. ते कम्प्युटर रिलेटेड ज्या फॅक्ट आहेत, आधुनिक कम्प्युटर कोणता आहे, सर्वात मोठा कम्प्युटर, सर्वात पहिला कम्प्युटर, तर या रिलेटेड अशा टाईपचे प्रश्न आहेत. तर त्यामुळे तो जो पार्ट आहे कम्प्युटरमध्ये तुम्हाला कव्हर करायचा आहे. इंग्लिशमध्ये जो आहे ते इंग्लिशचं प्रिपरेशन करताना तुम्हाला एक पॅसेज येणार आहे 5 मार्क्सचा, त्यानंतर सिनॉनिम अँटोनिम्स आहेत, वन वर्ड सबस्टिट्यूशन. हे मी माझ्या मनाने नाही सांगत आहे, जो ॲनालिसिस पेपर केलेला आहे त्यानुसार आपण टॉपिक्स बोलत आहोत. त्यामुळे इंग्लिशचा पार्ट करताना तुम्हाला सिनॉनिम्स करायचा आहे, अँटोनिम्सचा पार्ट करायचा आहे, वन वर्ड सबस्टिट्यूशन या रिलेटेड जो आहे. त्याच्यानंतर जे मेन इडियम्स अँड फ्रेजेस आहे ते वोकॅबचा पार्ट करताना हे करायचं आहे. Then आर्टिकल्सचं करायचं आहे, फिल इन the blank विचारलेलं आहे, एरर डिटेक्शनवरती प्रश्न आहेत, करेक्ट स्पेलिंगवरती 2 प्रश्न आहेत, अशा प्रकारे क्वेश्चन्स विचारलेत. त्यानंतर जे जनरल इंटेलिजन्सचा पार्ट आहे त्यांनी हायकोर्टचं सिक्वेन्स विचारलेला आहे, जसे की high court, supreme court, sorry supreme court, high court, then district court आहे अशा प्रकारे. Then जे इतर आहेत जसं की महानगरपालिका, नगरपालिका, अशा प्रकारे सिक्वेन्सवरती त्यांनी 3 प्रश्न विचारलेले आहेत. तर त्यामुळे जनरल इंटेलिजन्सचा पार्ट करून जाताना जो सिक्वेन्स आहे, आता तुम्हाला यावरती विचारलं तर नेक्स्ट तुम्हाला विचारलं जाईल की आपला क्रम कसा आहे, राज्यघटनेचा जो प्राधान्यक्रम आहे त्यावरती प्रश्न विचारलं जाणं एक्सपेक्टेड आहे, कारण की त्यांनी 3 ते 4 प्रश्न त्यावरती आधी विचारलेत. सेम क्वेश्चन आपण हायकोर्टचा आणि जे जिल्हा न्यायालय आहेत त्यांचा जो सिक्वेन्स आहे किंवा किती खंडपीठ आहेत काही आहे त्या रिलेटेड जो फॅक्ट आहे तो करून जाणं एक्झामसाठी अपेक्षित आहे. तर या रिलेटेड 90 क्वेश्चन्स तुमचे इथे असतील आणि यासाठी तुम्हाला 90 मार्क्स असणार आहेत आणि जो वेळ आहे ती 60 मिनिट असणार आहे. तर सगळ्यात चॅलेंजिंग पार्ट हा आहे की 60 मिनिटमध्ये तुम्हाला 40 जे प्रश्न आहेत ते रिजनिंग ॲप्टिट्यूडचे सॉल्व्ह करायचे आहेत. त्यामुळे तुमचा जो स्पीड आहे तो खूप चांगला असणं गरजेचं आहे. Then मग तुमची टायपिंग टेस्ट केली जाईल. मिनिमम पासिंग मार्क्स त्याचे जे आहेत ते 10 असतील. ड्युरेशन 10 मिनिट दिलं जाईल आणि typing passage containing 400 words, 400 words असतील 10 मिनिटामध्ये तुम्हाला याची टायपिंग टेस्ट असेल. आणि त्याच्यानंतर वायवा वोसचा पार्ट असेल जो 40 मार्क्सचा तुमचा इंटरव्ह्यू इथे घेतला जाईल. तर या रिलेटेड हा एक्झामचा पॅटर्न असणार आहे. आणि आता क्वेश्चन्स थ्रू सुद्धा जी स्लाइड आहे त्या पुढच्या सेशनमध्ये व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कोणते कोणते प्रश्न जे आहेत ते तुमच्या एक्झाम्समध्ये आलेले आहेत. पण जी स्ट्रॅटेजी आहे या टॉपिक्सवरती भर द्यायचा आहे. मराठीचा टॉपिक आपला पेंडिंग होता, त्यामध्ये विशेषण, क्रियाविशेषण यावरती प्रश्न विचारण्यात आलेले. त्यानंतर मराठीमध्ये वाक्यप्रचारावरती 2 क्वेश्चन आहेत. तर हा जो पार्ट आहे वाक्यप्रचार, त्यानंतर विशेषण, क्रियाविशेषण, नाम, सर्वनाम, मग त्या रिलेटेड तुम्हाला अजून सब पार्ट कोणते करायचे तर नाम, सर्वनाम, क्रियाविशेषण, विशेषण हे पार्ट करून जायचं आहे. तर या रिलेटेड असं मराठीचा अभ्यास करायचा आहे. Then म्हणी, वाक्यप्रचार एवढं करून जाणं परीक्षेसाठी अपेक्षित आहे. एक्झॅक्ट ॲनालिसिस आपण तुमच्यासमोर घेऊन येत आहोत आणि जे क्वेश्चन्स आहेत ते सुद्धा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू सिरीज करणार आहोत. जर तुम्हाला असेच अपडेट जाणून घ्यायचे असतील आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला जाता जाता एक लाईक करा. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.